नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आरोग्यदूत तत्कालीन आमदार राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागातील विकासाचा बॅकलॉग भरून काढला आहे. अनेक वर्ष प्रलंबित असलेली रस्त्याची, पुलांची कामे त्यांनी केली आहेत. अनेक ठिकाणी रस्त्यावर पावसाळ्यात पाणी आल्यानंतर ओढ्यावरील वाहतूक बंद होत होती. अशा अनेक ठिकाणी पुलांची कामे त्यांनी केली आहेत. त्यामुळे कामाचा माणूस अशी राम सातपुते यांची ओळख निर्माण झाली आहे. माळशिरस तालुक्यात मोहिते पाटील व जानकर दोन्ही शक्ती एकत्र येऊन सुद्धा माळशिरस तालुक्यातील मतदारांनी राम सातपुते यांना 1,08,000 मताधिक्य दिले होते. निसटता पराभव झाला तरी सुद्धा त्यांचे जनतेची कामे करण्याचे सुरूच आहे. माळशिरस तालुक्याच्या पश्चिम भागात तीन तीन पिढ्या गेल्या तरी सुद्धा अनेक प्रलंबित रस्त्यांचे प्रश्न सोडवले नाहीत. असाच तामशीदवाडी नरोटे वस्ती फोंडशिरस ग्रामा 387 साखळी क्रमांक 0/00 ते 1/00 मध्ये खडीकरण डांबरीकरण करण्याकरता 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर सदर कामाचा शुभारंभ होणार आहे. सदरच्या रस्त्यावरील शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला भगिनी यांनी तीन पिढ्यांपासून लोकप्रतिनिधींकडे हेलपाटे मारले, परंतु सदरचा रस्ता केला नाही. भिवा नरुटे यांनी पुढाकार घेऊन संबंधित रस्त्यावरील ये-जा करणाऱ्या नागरिकांना घेऊन लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांच्या श्रीराम बंगल्यावर जाऊन सदरच्या रस्त्याची अडचण सांगितली. रस्त्याच्या अडचणीची भयानक परिस्थिती पाहून लोकप्रिय दमदार आरोग्यदूत माजी आमदार राम सातपुते यांनी सदरच्या रस्त्याला ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्याकडून 25 लाख रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदरच्या रस्त्यावर निधी मंजूर झाल्याने आसपासच्या परिसरातील शेतकरी बांधव, वयोवृद्ध नागरिक, आजारी रुग्ण, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, दूध व्यावसायिक या सर्वांचा गुडघाभर चिखलामधून होणारा रस्त्यावरील त्रासाचा प्रवास सुखकर होणार असल्याने अनेकांनी आपला रस्ता मंजूर झाल्यानंतर प्रतिक्रिया दिल्या आहेत.
आज आपण तामशीदवाडी फोंडशिरस हे नरुटे वस्तीकडचा हा जो रस्ता आहे आणि ह्या रस्त्यावरची आपण जर परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय आणि बिकट अशी परिस्थिती आहे. या रस्त्यावरून पावसाळ्यामध्ये तर शाळेला जाणारी लहान मुलं असलेली, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असलेली, रुग्ण असलेली, आजारी पेशंट, महिला असलेल्या अशा ह्या कशा आणत असतील असा एक प्रश्न आहे. तर आता या ठिकाणी खरं रस्त्याचं जे आहे ते आपण हे गुडघाभर खड्डं पडलेलं आहेत आणि या ठिकाणचे हे ग्रामस्थ बांधव आहेत, आपण त्यांच्याकडूनच या रस्त्याविषयी नेमकी काय परिस्थिती आहे, हा रस्ता मंजूर झाला आहे का नाही हे आपण बघणार आहोत. नाव सांगा.
भिवा माणिक नरुटे, तामशीदवाडी.
ही रस्त्याचा इतिहास लय मोठा आहे. ही रस्ता अशा परिस्थितीत आहे, आज जवळजवळ 2 पिढ्या गेलते, आमची तिसरी पिढी पिकायला लागली. पण असा विषय झाला की आम्हाला न्याय कुठं मिळेल, न्याय कुठं मिळेल. त्यानंतर आमच्यातलाच एक जण म्हणला, आला का भाऊचं काम भरपूर आहे, भाऊ कामं देते ते आपण जायला काय हरकत आहे. आयला म्हणलं आपण प्रयत्न करू, जाऊ बघू. भावाचा बंगला कुठं आहे आम्हाला माहीत नव्हता आजपर्यंत, पण आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि भाऊच्या बंगल्याला जाण्याचा निर्णय घेतला आणि भाऊच्या बंगल्यावर गेलो आम्ही. गेल्यानंतर भाऊने विचारलं, बाबा का आला आहे तुम्ही, कशासाठी आला? आम्ही सांगितलं, भाऊ आमची अशी अशी परिस्थिती आहे, लेकरं बाळं जवळजवळ 150-200 ह्या रस्त्याने जाते ती, त्यांची अशी परिस्थिती आहे की कोणाचा हात मोडल का ह्या रस्त्याने कोणाचा पाय मोडल, डिलिव्हरीची पेशंट असेल, आजारी पेशंट असेल, ह्या रस्त्याने कधी गेलं नाही नीट व्यवस्थित. ह्या रस्त्याला गामा नंबर पडला आहे, ही रस्ता फक्त 800 मीटर राहिला आहे आणि वर रस्ता डांबरीकरण झाला आहे, त्या लोकांनी डांबरीकरण करून दिलं आणि 800 मीटर फक्त रस्ता आमचा इतक्या गावाकडे यासाठी हलाल चालू आहे. इथं इतकी बेकार परिस्थिती आहे, अशी बेकार परिस्थिती कुणासुद्धा येऊ नये. आणि ती आम्ही मांडणं एवढं भावाकडं मांडलं आणि भावनं आम्हाला सांगितलं तुमचा काय बी असेल तरी जर रस्ता प्रत्यक्षात आम्हाला हरिभाऊला इथं पाठवून दिलं. हरिभाऊनं रस्त्याची परिस्थिती बघितली आणि भाऊला सांगितलं, भाऊ ह्यांची बेकार अवस्था आहे, ह्यांना रस्ता दिलाच पाहिजे. आणि भाऊनं एका महिन्यात, आम्ही आता पक्ष प्रवेश करून 3 महिने झालं, एका महिन्यात रस्ता मंजूर झाला आणि आता आमच्याकडं प्रमा आहे त्या ही एवढं election झालं का लगेच आम्हाला भाऊ रस्ता चालू करून देणार आहेत. ही आमच्यासाठी रामभाऊ सातपुतेंनी 25 लाखाचा निधी ह्या रस्त्याला मंजूर करून आला आहे. आमदार नसताना, आमदार असताना सुद्धा त्यांनी भरपूर कामं केली ती आणि आमदार नसताना सुद्धा आज 25 लाख निधी आपल्या ह्या रस्त्याला आमच्या दिला आहे. मग ते आमच्यासाठी आमदारच आहेत. एवढं काम जनतेसाठी झटणारा माजी आमदार कुठं सापडणार नाही. चालू आमदाराशी सुद्धा एवढी कामं होत नाही, ती एवढं भाव काम करतात, तर आमच्यासाठी ते देवच आहेत रामभाऊसाहेब. त्यामुळं आमचा आता ही election झालं का रस्ता चालू होतोय. आमच्या तामशेदवाडीपासून भावाचा बंगला हाकेच्या अंतरावर आहे. आम्ही इथून जरी हाक मारली तर भावाच्या बंगल्यापर्यंत पोचते. त्यामुळं आमच्यासाठी भाव ह्या तालुक्याला बाळमामा आलतंय आणि ह्या बाळमामाला माझा साष्टांग दंडवत आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो.
नाव सांगा.
दादाजी नामदेव सुळ.
पण ही रस्त्याची काय परिस्थिती आहे, काय ह्याच्या आधी कधी रस्ता झाला आहे का नाहीच कधी?
ही रस्त्याची अशी परिस्थिती आहे 20, 32, 35 वर्षापासून जे आधी कुठलं सरकार होतं किंवा आमदार खासदार होते त्यांनी ह्या रस्त्यावर लक्ष अजिबात दिलेलं नाही. त्यांनी काय कामं केलेली नाहीत, इकडे विचरायसुद्धा आलेली नाही ती. आणि जे 5 वर्षातनं मतापुरती येते तेवढीच कामापुरती येते ती, परत काम झालं मतदान झालं की परत कोणी विचरायला येत नाही. ही अशी अवस्था परंपरा झाला 30-35 वर्ष गेली ह्या रस्त्याला आम्ही झटतोय, पण कोणी काय दखल काय घेतलेली नाही.
मग ह्याकरिता आता आम्ही यातनं रामभाऊ सातपुते या साहेबांनी ह्यातून निधी टाकलेला आहे. 5-25 लाखात निधी टाकला आहे, रस्ता मंजूर बी झालेला आहे. होईल काम आता. ह्या election झाल्या पिरियडमध्ये जरा थांबलेला आहे, होऊन जाईल रस्ता. परंतु ही हिथून मागला जे काळ गेला ते कुठल्याच आमदार खासदारांनी बघितलं नाही. बरं, आज पतूरचं सरकार होतं, राष्ट्रवादीचं होतं, तुम्हाला सांगतो परत काँग्रेसचं होतं, ह्यांनी काहीच केलं नाही, काही सुद्धा डॉक्युमेंट नाही. आता हिथं आलं की आम्ही करतो आम्ही करतो, ही काय नुसती बोलताप देऊन हे असंच चाललेलं आहे सगळं.
नाव सांगा.
शिवाजी विठ्ठल नरोटे.
बर.
अनेक वर्षापासून मला वाटतं गेल्या वर्षी ZPचे सदस्य काका मोठे काय ते संगीता मोठे आणि पंचायत समिती सदस्य अर्जुन दाहिंजी ह्यांनी बी भरपूर प्रयत्न केले की सर्वे नंबरवरून रस्ता व्हावा, पर त्यांच्या बी प्रयत्नाला यश आलं नाही.
संगीता मोठी,
पण आता इथून मोहरं तरी जे आता मंजूर झालेला निधी आहे या ह्याच्यातून भावनी तरी या रस्त्याचं काम करावं एवढी अपेक्षा आहे. आणि ती बी सगळ्याची इच्छा आहे की प्रत्येक सर्वे नंबरनं कोणावरही न अन्याय होता रस्ता व्हावा एवढी विनंती.
नाव सांगा.
अर्जुन सुळ, तामशीदवाडी. हा रस्ता सर्वे नंबरचाच रस्ता आहे आणि हा रस्ता अशी अवस्था ह्या रस्त्याची, ह्या आमच्या 1 नंबर वार्डामध्ये कमीत कमी 700 मतदान आहे. हा रस्ता आमच्या गावचा मेन रस्ता आहे. हा रस्ताच आमचा सगळा प्रॉब्लेम आहे. बघता तुम्ही खड्डे कसे आहे. बाटेमागं 7 महिने पाऊस चालू होता. ह्या 7 महिन्यात ह्या लोकांची अवस्था काय आहे? शाळेत विद्यार्थी जातात ना, जवळजवळ 100-150 विद्यार्थी जातात, ह्यांना या रस्त्याने जाता पण येत नाही. मग आता भाऊंनी काम दिलं आहे, रस्ता मंजूर करून आणला आहे, 25 लाखाचा निधी टाकला आहे. पण आता ही होईल चालू, आचारसंहिता झाल्यानंतर मार्गी लागेल.
तुम्ही आता शाळेत जाता येताय, ह्या रस्त्याची काय परिस्थिती आहे खरं?
ही रस्त्याची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. शाळेतही जाता येत नाही. पावसाळ्यामध्येही तर गाड्या पडत आहेत, जाताही येत नाही. खड्डेही खूप आहेत.
रस्ता हो अशी तुमची इच्छा आहे?
इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
हनुमंत राजाराम वाघमोडे.
पण आता ही तुम्ही रस्त्यानं आलाय, कसा रस्ता आहे काय?
एकदम भंगार रस्ता.
मग आता ही रस्त्याला निधी टाकलाय म्हणून ते आता मग आता ही रस्ता ही किती वर्ष झाला असाच पडून आहे?
हा. आता मला कळतंय सुद्धा असंच आहे.
मग रस्ता हो अशी अपेक्षा आहे का तुमची?
आहे ना आपली अपेक्षा.
बर बर बर. मग आता हे आता म्हणत होती माणसं 25 लाख माझ्या आमदारांनी टाकलेला इथं, मग त्यांच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
हां हां. आहे ना, आहे ना, समाधानी आहे ना.
कुणावर?
आपलं भावावर.
नाव सांगा.
आबा महादेव नरोटे. हे रस्त्याचंच चाललंय नियोजन. रस्ता आम्हाला होणं गरजेचं आहे फक्त, बाकीच नाही काय.
तुमचं नाव सांगा.
प्रमोद बाळासाहेब नरोटे.
बरं, या रस्त्याची अशी अवस्था आहे, काय परिस्थिती आहे खरं हे?
ही बरेच दिवस म्हणजे आमच्या आजोबा पंजोबापासून हा रस्ता असाच आहे. आम्हाला रस्ता व्यवस्थित सर्वे नंबरानं मिळावा. शाळेतल्या मुलांची अडचण आहे, दूधवाल्यांची अडचण आहे, गाड्यांची, पावसाळ्यात घसरून गाड्या पडते ते, येता जाता येत नाही. म्हणजे लय दवाखान्याचं कोण न्यायचं म्हणलं अर्जंटमध्ये तरी प्रॉब्लेम आहे. तरी रस्ता व्हावा ही आमची अपेक्षा आहे.